सन्माननीय व्यासपीठ आणि प्रथम या मुंडाळे क्लबचं मी विशेष अभिनंदन करतो. या आपल्या हिरव्यागार वसईमध्ये मी विशेषतः आमदारताईंना परत सांगतोय की या हिरव्यागार वसईमध्ये आज हे अनेक वर्ष हा व्हॉलीबॉलचा सामने भरून जिल्ह्यातील, तालुक्यातील आणि जिल्ह्यातील खेळाडूंना जी संधी दिली जाते ती अत्यंत महत्वाची आहे. दुसरं मी अभिनंदन अशांचं करीन, खेळाडूंचं करीन की पालघरपासून आज आज खेळाडू इकडे या क्लबच्या एका एका कार्यक्रमात किंवा एका स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी उपस्थित राहत आहेत. कोण विजयी होईल, कोण पराभूत होईल, परंतु सगळ्यांचा जो सहभाग आहे आणि सगळ्यांचा आपापल्या पद्धतीने त्या खेळातलं जे कौशल्य आहे त्याचा मी विशेष उल्लेख करतो आणि विशेष त्या सर्वांचं अभिनंदन करतो. आजच्या प्रार्थनेमध्ये आपल्याला सांगितलं खेळ म्हणजे काय, परंतु एक गोष्ट खेदाने इथे सांगावीशी वाटते की खेळामध्ये जो एकसंघपणा जो असतो ना, एकसंघपणा, हा एकसंघपणा समाजामध्ये संपत चाललेला आहे आणि त्यामुळे आपल्या समाजाची वाताहात होताना आपल्याला दिसते आहे. कोणाला कोणाची गरज नाही अशी जी परिस्थिती आज दुर्दैवाने या समाजात, आपल्या तालुक्यात, आपल्या वसईत निर्माण होताना दिसते. जी एकी, जी एकजूट, जी फार वर्षानुवर्ष जी आपली संस्कृती, आपला ऐतिहासिक वारसा टिकवत आपण जी पाळली होती ती एकी कुठेतरी कमी पडताना दिसते. त्यामुळे खेळातला एक जे एक एक खेळातला एक जो गुण आहे की एकसंघता, एकी हा सर्वात महत्वाचा समाजामध्ये पुन्हा निर्माण कसा होईल हे बघणं आवश्यक आहे. आणि त्यातलं एक काम, एक छोटा खारीचा वाटा हे मुंडाळे क्लब हे आपल्या परीने करत आहे, म्हणून त्यांचं पुन्हा एकदा विशेष अभिनंदन. आमदार ताई इथे आलेले असल्यामुळे एक दोन गोष्टी त्यांना सांगणं मला आवश्यक वाटतं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं की आमच्या वसईकरांसाठी एक कार्यालय आपलं वसई स्टेशनच्या परिसरात व्हावं. आमच्या तक्रारी, आमचं म्हणणं तक्रारीपेक्षा काही जे म्हणणं आहे लोकांचं ते ऐकण्यासाठीचा एक वेळ आठवड्यातून, महिन्यातून, पंधरा दिवसातून आणि ते सोयीचं वसईत एक कार्यालय व्हावं. दुसरं, आमची तसं त्यांना काही सांगायलाच नको, कारण या हरित वसईच्या लढाईमध्ये स्वतः त्यांचे वडील म्हणजे आपले माजी आमदार आदरणीय विवेकभाऊ पंडित आणि आपण सगळ्यांनी मिळून आणि त्यासोबत ती आणि तिच्या आईने आणि बहिणीने सगळ्यांनी मिळून या हरित वसई टिकवण्यासाठी एक मोठी चळवळ उभी केली होती. याबाबत सुद्धा सगळीकडे शांतता पसरलेली आहे की ह्याचं काय आहे, सरकारचा निर्णय व्हायचा आहे. तो एकनाथ शिंदेच्या काळापासून रखडलेला आहे, आता देवेंद्र फडणवीसांकडे आहे. ताईंना आमची विनंती आहे की निदान स्टेशन पासून जो तीन चार किलोमीटरचा पट्टा हरित पट्टा जो हरित पट्टा म्हणून ठेवला होता, जिथे आज एकचा एफ एस आय दिलाय आणि हे टॉवर संस्कृती उभी झाल्या उभी राहिल्यानंतर हे सगळं हरितपण संपणार आहे, आमची संस्कृती संपणार आहे, वसईकर संपणार आहे, संपत चाललाय. याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावं. आम्ही सर्वजण वसईकर तुमच्या बरोबर पूर्वीसारखेच आहोत, आता पण राहू आणि पुढे पण राहू. तिसरी आमची बावखलाची गोष्ट आहे, ती तुमच्याशी मी बोललो होतो की बावखलाला हा बावखल हे पोर्तुगीजांच्या काळापासून आहे, साडेतीनशे वर्षाचा इतिहास आहे. शंभर वर्ष झाल्यानंतर हेरिटेजचा दर्जा प्राप्त होतो. आपल्या वसईतल्या बावखला म्हणजे आपल्या मुख्यमंत्री शेततळी पैसे खर्च करून आज शेततळी उभारतायत, पण आपल्या बावखलाला हा जर हेरिटेजचा दर्जा केंद्र सरकार देत असेल किंवा महाराष्ट्र सरकार देत असेल तर तो आपण करून घ्यावा, त्याच्यासाठी प्रयत्न करा. उरलेली बावखलं तरी आणि निसर्ग वसईचा टिकला पाहिजे. आणि येत्या विकास आराखड्यामध्ये या बावखलांचं संवर्धन किंवा अशी आणखीन काही बावखलं जागोजागी उभी करून शासकीय जागेमध्ये वसईचा निसर्ग आणि वसईचा सौंदर्य टिकवण्यासाठीचे प्रयत्न आपण करावे. पुन्हा आम्ही सर्व वसईकर तुमच्या बरोबर आहोत. आणि तिसरी एक छोटीशी गोष्ट आहे की ज्या ज्या परिस्थितीत आज तुम्ही आलात, रस्त्यात काही अडचणी येतात, रस्त्यातल्या अडचणी ट्रॅफिकच्या अनेक आहेत, मग त्या मार्केटपासून आहे. परंतु एक गोष्ट मी तुमच्याशी चर्चा केली होती की अधिवेशनामध्ये जे गावठाण क्षेत्रामध्ये एक मीटरवर म्हणजे सव्वा तीन सव्वा तीन फुटावर जी बांधकामाची परवानगी विकास नवीन विकास आराखड्यात विकास प्रणालीमध्ये दिलेली आहे, त्याच्याबाबत आपण विधानसभेमध्ये आवाज उठवावा. कारण आमच्या पुढच्या पिढीला या वसईतून प्रवास करणं कठीण हो, येणारे टॉवर, येणारी वस्ती आणि त्यातून जर आमचा प्रवास आमच्या पुढच्या पिढीचा जर बंद झाला किंवा प्रसा प्रवास जर कठीण झाला तर आमच्यासारख्या स्थानिक भूमिपुत्रांनी त्यात तुम्ही या पुढे कसं ह्या वसईत जगायचं हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. बाकी त्या रोज जे काम करत आहेत त्यांचं अभिनंदन करण्यासारखं आहे. आमची छोटीशी मागणी जी कार्यालयाची ती आपण थोडीशी लक्षात घ्यावी, ज्याच्याने आपला संवाद वाढेल आणि काही विषय आपणासमोर ठेवून जनतेला तुमच्या तुमच्या मनातलं जनतेला जे सहकार्य किंवा परिवर्तन जे तीस वर्षांत झालेलं आहे त्या परिवर्तनाची फळं जनतेला उपभोगायला मिळावीत, वसईकरांना उपभोगायला मिळावीत, भूमिपुत्रांना उपभोगायला मिळावीत, यासाठी हे सांगणं आहे. खरं हे ही ही जागा ती नाही, ही खेळा खेळाची जागा आहे, तरी पण कधीतरी संवाद लोकांच्या वतीने करायला संधी मिळाली म्हणून मी सांगितलंय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.